हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Amita's Fashion या चॅनलवरती. मी अमिता तुमचं मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत प्रिन्सकट ब्लाऊजची पूर्ण शिलाई, अगदी साधी आणि सोपी पद्धत मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. तर इथे हा साधा ब्लाऊज आहे, साधं कापड आहे, 2x2चं कापड आहे आणि ह्याच्यावर मी कशा पद्धतीने मापे टाकलेत, पुढचा आणि मागचा भाग मी कटिंग केलेला आहे. आता आपल्याला गळा काढून घ्यायचा आहे, मागचा पुढचा गळा काढायचा आहे आणि प्रिन्स कटचा टक्सही काढून घ्यायचा आहे. तर त्यासाठी मी कशा पद्धतीने मापं टाकली ती आपण बघूया. तर इथे पूर्ण उंची मी घेतलेली आहे 14.5 इंच, मुंडा घेतलेला आहे 5.5 इंच, शोल्डर मी इथे घेतलेले आहे 4.5, कारण इथे शोल्डरची पट्टी ही कस्टमरला छोटी पाहिजे, छोटीच म्हणजे 2 इंचाची पाहिजे, यासाठी मी शोल्डर कमी घेतलेत. आणि छातीचा भाग आपला 32 इंचाची छाती आहे, तर 8 आणि त्याच्यामध्ये 2 इंच एक्स्ट्रा असं मी 10 इंच इथे घेतलं आहे आणि कमर घेरलाही सेम माप ठेवलेलं आहे. तर आता हा मागचा आणि पुढचा असे दोन पार्ट मी एकत्र कट केले होते. आता आपण पुढचा भाग कट करून घेऊया. तर पुढच्या भागावर मुंड्याचा भाग हा आपल्याला पुढचा अर्धा इंच मुंड्यामध्ये शेप देऊन 1 इंचाचाच ठेवायचा आहे. तर मी इथे अर्धा इंचावर मार्किंग केली आहे आणि शेप देऊन घेत आहे मुंड्याचा. यानंतर आपल्याला गळा रुंदी टाकायची. तर इथे गळा रुंदी मी टाकणार आहे 2.5 इंचाचं शोल्डर ठेवणार आहे आणि गळा रुंदी टाकणार आहे 2 इंच. आणि बॉटमच्या बाजूला गळा हा पुढचा गळा आहे, पुढचा गळा कस्टमरला 7 इंचाचा पाहिजे, तर मी इथं 7.5 इंच घेणार आहे, कारण अर्धा इंच शोल्डरमध्ये जाणार आहे. तर इथं 7.5 इंचावर मार्किंग केलं आणि गळा रुंदी बॉटमच्या साईडने मी 2.25 इंचाची टाकलेली आहे. तर 2.25 इंचावर खून केली आणि अशा प्रकारे बॉक्स बनवून घेतला. आणि इथे आपल्याला पुढचा गळा हा पान शेप ठेवायचा आहे, तर मग या बॉक्समधून आपल्याला पान शेपचा आकार मी गळ्याला देऊन घेत आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता या पद्धतीने आपला पुढचा गळा ड्रॉ करून झाला आहे. आता आपल्याला प्रिन्स कटचा टक्स देऊन घ्यायचा आहे, तर तो कशा पद्धतीने द्यायचा ते आपण बघूया. तर बघा, बॉटमच्या बाजूने 4 इंच घ्यायची आहेत आणि मुंड्यापासून म्हणजे शोल्डरपासून मुंड्यापर्यंत आपल्याला 6 इंचावर खून करायची आहे आणि शोल्डरपासून ब्रेस्टचा भाग, ब्रेस्टचा पॉईंट काढण्यासाठी शोल्डरपासून आपल्याला 10.5 इंचावर मार्किंग करायचे. असे आपण सगळे मार्किंग करून घेतलेले आहेत आणि आता ह्या मार्किंगवरून आपल्याला प्रिन्स कटचा शेप द्यायचा आहे. तर या पद्धतीने तुम्ही प्रिन्स कटचा शेप द्यायचा आहे. आणि आता आपल्याला टक्सही काढून घ्यायचं आहे. तर यासाठी मी बॉटमच्या बाजूने 1.5 इंचावर खून केली आणि या पद्धतीने आपल्याला टक्स करून घ्यायचा आहे. आता आपलं सगळं मार्किंग करून झालं आहे. आता आपण हे कटिंग करून घेऊया. तर चॅनेलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर या पद्धतीने आपण मुंड्याचा शेप कटिंग केला, त्यानंतर टक्स कटिंग करून घेत आहोत या पद्धतीने. आणि गळाही आपल्याला इथे कट करायचा आहे, कारण गळ्यांना आपल्याला इथे पायपिंग करून घ्यायची आहे. पायपिंग करून घेणार आहे. तर मागचा पुढचा दोन्ही गळे जॉईंट केल्यानंतर आपण पायपिंग करणार आहोत. आणि इथे पुढच्या भागालाच हुक लावायचे, तर आपण इथेही मध्यातून कट करून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपल्याला डावी आणि उजवी बाजू दोन्ही मिळालेले आहेत. आणि आता नवीन शिकणाऱ्यांसाठी खास तुम्ही या पद्धतीने दोन्ही भाग ठेवून घ्यायचे आणि नंतर टक्स मारायचं, म्हणजे आपले पाट उलटे सुलटे होत नाही, प्रिन्स कटचा टक्स व्यवस्थित येतो. आणि प्रिन्स कटचा टक्स जेव्हा आपण मारतो त्यावर आपल्याला डबल शिलाई करायची आहे. आणि ज्यावेळेस आपण टक्स शिलाई करत असतो त्यावेळेस कापड ओढायचं नाही, ताणायचं नाही, हळूवारपणे शिलाई करत यायची आहे. आणि प्रत्येक टक्सवर आपल्याला डबल शिलाई करायची आहे. बघू शकता तुम्ही किती सुंदर आपला टक्स आलेला आहे. याच पद्धतीने आपल्याला दुसरा टक्सही मारून घ्यायचा आहे. यानंतर आपल्याला बॉटमच्या साईडने कमरपट्टी करायची आहे. दोन्ही भागांना, उजव्या आणि डाव्या बाजूला दोन्ही भागांना आपल्याला कमरपट्टी करून घ्यायची आहे. तर या कमरपट्टीसाठी साधारण 1.5-1.5 इंचाच्या पट्ट्या मी काढलेल्या आहेत आणि या दीड दीड इंचाच्या पट्ट्या आपल्याला बॉटमच्या साईडने लावून घ्यायच्या आहेत.
या पट्ट्या लावताना आपल्याला बघून घ्यायचं आहे की आपले पार्ट दोन्ही पार्ट एकसारखे आहेत का, आणि त्यानंतर मग या पट्ट्या आपल्याला जॉईंट करायच्या आहेत. पट्टीवर दाब शिलाई करून घ्यायची आहे आणि आतल्या बाजूला दुमडून घ्यायची आहे आणि नंतर ब्लाऊज शिवून झाल्यानंतर आपल्याला यावर हातशिलाई करायची आहे आणि मारलेली मशीन शिलाई आपल्याला काढायची आहे. याच पद्धतीने दुसऱ्या पार्टलाही आपल्याला बॉटमच्या बाजूने कमरपट्टी लावायची आहे. आता कमरपट्टी आपली लावून झालेली आहे. यानंतर आपल्याला हुकपट्टी आणि लुकपट्टी दोन्ही पट्ट्या लावायच्या आहेत. तर साधारण हुकपट्टीसाठी आपण 1 इंचाची पट्टी काढतो आणि लुकपट्टीसाठी आपण 1.5 ते 2 इंचाची पट्टी काढतो. तर हुकपट्टी ही आपली उजव्या बाजूला येते आणि लुकपट्टी ही आपली डाव्या बाजूला येते. तर हे नेहमी लक्षात ठेवा. नवीन शिकणार तर बघा लुकपट्टी इथे आपली जॉईन करून झालेली आहे आणि आता त्यावर आपल्याला लुक्स करून घ्यायचे आहेत. इथे मी मशीनच्या साहाय्यानेच लुक्स तयार करून घेणार आहे. तर इथे आपल्याला साधारण पाच हुक लावले जातील एवढे लुक ला करायचे आहेत आणि हे व्यवस्थित एकसारखे लुक तयार करून घ्यायचे आहेत. आता इथे आपली लुकपट्टी तयार झालेली आहे. याच पद्धतीने आपल्याला हुकपट्टीही लावायची आहे. लुकपट्टी ही वरच्या बाजूला दुमडली जाते आणि हुकपट्टी ही आतल्या बाजूला दुमडली जाते. आणि हुकपट्टी लावताना आपण ही 1 इंचाची लावायची आणि ती ब्लाऊजच्या आतल्या बाजूला दुमडायची. आणि या पद्धतीने व्हिडिओ तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने आपल्याला हुक आणि लुकपट्टी तयार करून घ्यायचे. सेम हीच पद्धत तुम्ही कोणत्याही ब्लाऊजला हुक आणि लुक करण्यासाठी वापरू शकता. तर आता आपले इथे दोन्ही पार्ट शिवून झालेले आहेत. आता आपण ब्लाऊजचा मागील भाग बघूया. तर पाठीमागच्या भागावर मी गळा ड्रॉ करून घेत आहे. तर इथे बॉटमच्या बाजूने आपल्याला 2.5 इंचाची पट्टी ठेवून गळ्याचं माप टाकायचं आहे. तर मी 2.5 इंच बॉटमच्या बाजूने सोडत आहे आणि गळा रुंदी इथं मी 3.5 इंच टाकली आहे आणि शोल्डरपासून 2 इंच टाकलेली आहे. आणि कस्टमरला इथं गोल डीप गळा पाहिजे, तर मी या पद्धतीने गोल नेक तयार केलेला आहे, ड्रॉ केलेला आहे आणि मग तो आता आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. तर बघू शकता तुम्ही किती सुंदर आपला गळा कटिंग करून झालेला आहे. यानंतर आपण 4 इंच सोडून दोन्ही बाजूला टक्स मारून घेऊया आणि टक्स मारताना त्यावर आपल्याला डबल शिलाई करायची आहे. आता आपले टक्स इथे मारून झालेले आहेत. टक्स मारल्यानंतर आपल्याला इथे कमरेला दुमडपट्टी लावायची आहे, कमरपट्टी लावायची आहे. तर ही कमरपट्टी लावताना साधारण 1.5 इंचाची पट्टी काढून घ्यायची आहे आणि सेम आपण ब्लाऊजच्या पुढच्या बाजूला जशा कमरपट्ट्या लावल्यात त्याच पद्धतीने पाठीमागच्या बाजूलाही सलग ही कमरपट्टी जॉईंट करून घ्यायची आहे. सरळ एक शिलाई मारायची, त्यानंतर त्यावर एक दाब शिलाई मारायची आणि आतल्या बाजूला ही पट्टी दुमडून घ्यायची. या पद्धतीने तुम्ही कमरपट्टी ब्लाऊजला लावू शकता. कमरपट्टी लावून झाल्यानंतर आपल्याला दोन्ही ब्लाऊजचे दोन्ही पुढील भाग घेऊन शोल्डरमध्ये आपल्याला जॉईंट करायचे आहेत. दोन्ही भाग एकमेकांवर ठेवून, शोल्डर एकमेकांवर ठेवून आपल्याला इथे शिलाई मारून घ्यायची आहेत. तर आपला इथं गळा तयार आहे आणि कमरपट्टीही जॉईंट करून झालेली आहे. एकदा आपण बघून घ्यायचं पुढचा मागचा भाग व्यवस्थित आहे का, कुठे एक्स्ट्राचं कापड नाही ना. एक्स्ट्रा जर असेल तर तुम्ही कट करू शकता. आता आपल्याला शोल्डर जॉईंट करून घ्यायचे. शोल्डर जॉईंट करताना आपल्याला डबल शिलाई करायची आणि दोन्ही शोल्डर मी इथे जॉईंट करून घेते. आणि हा आपला सिवलेस ब्लाऊज असल्या कारणाने इथे आपल्याला मुंड्यामधून पट्टी जॉईंट करायची आहे. आणि ही पट्टी जॉईंट करताना मी क्रॉस पट्ट्या काढत आहे आणि गळ्यासाठीही आपल्याला क्रॉस पट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर गळ्यासाठीही आपल्याला पायपिंग करायचे, मग गळ्यासाठी आणि मुंड्यातूनही आपल्याला क्रॉस पट्ट्या लावायच्या आहेत. तर मी दोन्हीसाठी इथे क्रॉस पट्ट्या काढून घेतलेल्या आहेत आणि पूर्ण एकच पट्टी आपल्याला इथे तयार करून घ्यायचे. या पद्धतीने तुम्ही 1.25 इंचापर्यंत क्रॉस पट्टी काढू शकता आणि मग त्यानंतर त्या जॉईंट करून आपल्याला गळ्याला पायपिंग लावायची आणि मुंड्यामधून दोन्ही मुंड्याला आपण आतल्या बाजूला पट्टी ही जॉईंट करणार आहोत.
तर अशा पद्धतीने मी सगळ्या पट्ट्या जॉईंट करून घेतल्या आहेत आणि एकच अशी पट्टी तयार करून घेतली आहे. त्यावर एक दाब शिलाई देऊन घ्यायची एका बाजूने, पाव इंच कापड दुमडून त्यावर पाव शिलाई देऊन घ्यायची आहे आणि ती पट्टी एकसारखी करून घ्यायची आहे. तर बघा, पट्टी आपली तयार झालेली आहे. आता आपल्याला पायपिंग करून घ्यायची आहे. तर पायपिंग करताना गळ्याचे दोन्ही भाग समोरासमोर ठेवून बघायचे, एकसारखे आहेत का, कुठे कमी जास्त आहे की नाही ते चेक करून घ्यायचं, म्हणजे आपला गळा वर खाली होत नाही. आणि मग त्यानुसार आपल्याला पूर्ण गळ्याला पट्टी जॉईंट करून घ्यायची आणि मग ती आतल्या बाजूला दुमडत हळूवारपणे त्यावर शिलाई मारत आपल्याला पायपिंग करून घ्यायची आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता, तर तुमच्या अधिक चांगलं लक्षात येईल. या पद्धतीने आपल्याला छान आणि सुंदर अशी पायपिंग करून घ्यायची आहे. पायपिंग करताना कापड ओढून लावायचं नाही किंवा ते खेचून लावायचं नाही. व्यवस्थित हळूवारपणे जर आपण कापड दुमडत आतमधल्या बाजूने दुमडून घेऊन त्यावर हातशिलाई केली की पायपिंग खूप सुंदर येते आणि ब्लाऊज अतिशय सुंदर दिसतो. जर तुमची पायपिंग सुंदर असेल तर ब्लाऊज अधिक सुंदर दिसतो. यासाठी पायपिंग व्यवस्थित करायची. तर बघा, इथे आता आपली पायपिंग पूर्ण तयार झाली आहे करून. आता आपल्याला जी पट्टी उरली आहे त्याच पट्टीचा वापर करून आपण मुंड्यातून ही पट्टी आतल्या बाजूने दुमडून घेणार आहे. दोन्ही बाजूने आपल्याला ती पट्टी दुमडून घ्यायची आहे आणि मग आपला ब्लाऊज हा फिटिंगसाठी तयार होतो. इथे आपल्याला 2 इंचावर मी मार्किंग करून घेतले शोल्डरपासून, कारण शोल्डरची पट्टी ही आपल्याला 2 इंचाचीच ठेवायची आहे.
शोल्डरची पट्टी 2 इंचाची राहील. या पद्धतीने आपण मुंड्यातून पट्टी जॉईंट करून घ्यायची आहे. सेम या पद्धतीने आपल्याला दोन्ही मुंड्यामध्ये पट्ट्या जॉईंट करून घ्यायच्या आहेत. आणि इथे कमरघेर आहे 28 आणि छाती आहे 32. या पद्धतीने आपल्याला आता ब्लाऊजची फिटिंग करून घ्यायची आहे आणि ब्लाऊज पूर्ण आपला शिवून झालेला आहे. एक्स्ट्राचं कापड कुठे उरलं असेल तर ते आपण कट करून घ्यायचं आहे. ब्लाऊजला इथे कवर शिलाई करत आहे मी. कवर शिलाई केल्यानंतर आपण ब्लाऊजची फिटिंग बघणार आहोत. तर आपण 2-2 इंच एक्स्ट्रा घेतलं होतं, त्याप्रमाणे आपण पूर्ण मोजून घ्यायचं. कमरघेर किती आहे तो पूर्ण मोजून घ्यायचा. जर कमरघेर 2 इंच एक्स्ट्रा येत असेल तर आपल्याला दोन्ही बाजूने अर्धा अर्धा इंच मार्जिन सोडून फिटिंग करून घ्यायची आहे. इथे आपले 28 कमर आहे, तर समजा 32 इंच आपली कमर घेर येत असेल तर 4 इंच एक्स्ट्रा कमर घेर येते, म्हणजे 4च्या निम्मे 2, 2च्या निम्मे 1, म्हणजे दोन्ही बाजूने 1-1 इंच सोडून आपल्याला फिटिंग करायची आहे. आणि छाती इथं 32ची छाती आहे, तर आपल्याला हुकपासून 8 इंच आणि लुक्सपासून 8.5 इंचावर मार्जिन करून पूर्ण मुंड्यापासून कमरेपर्यंत 1-1 इंच सोडून शिलाई करून घ्यायची आहे. या पद्धतीने तुम्ही हा तुमचा ब्लाऊज फिटिंग करू शकता. फिटिंग करताना एक्स्ट्राच्या 2 ते 3 शिलाया आपल्याला मारून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता तुम्ही किती सुंदर आपला ब्लाऊज तयार झालेला आहे. या पद्धतीने तुम्ही प्रिन्स कटचा ब्लाऊज शिवू शकता आणि त्याची कटिंगही करू शकता. तर बघू शकता तुम्ही किती सुंदर आपला ब्लाऊज तयार झालेला आहे. पाठीमागचा गळाही सुंदर आलेला आहे आणि पुढचा गळाही सुंदर आलेला आहे. प्रिन्स कटचा टक्सही खूप सुंदर आलेला आहे. अशा पद्धतीने ब्लाऊज आपला तयार झालेला आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायलाही विसरू नका. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि भेटू आपण परत एका पुढील नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्थ राहा आणि स्वतःची काळजी घ्या.